नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वांसाठी मोठी खुशखबर. 9 सप्टेंबर मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत 12 फूट रुंद रस्ता देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. हा रस्ता सातबारा उतार्यावर नोंदवला जाणार असल्याने शेतकऱ्यांच्या कायदेशीर हक्क सुरक्षित राहील. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या दीर्घकाळाच्या प्रतीक्षेला अखेर पूर्णविराम दिला आहे. शेतकरी वर्गाच्या अनेक वर्षांच्या मागणीकडे लक्ष देत महाराष्ट्र शासनाने एक क्रांतिकारक निर्णय घेतला आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत जाण्यासाठी 12 फूट रुंद रस्ता उपलब्ध करून दिला जाणार आहे आणि तोही सातबारा उतार्यावर अधिकृतपणे नोंदवला जाणार आहे. पुढील बातमी बघा. सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबरच्या निर्णयानुसार इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांना टीईटी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा पास करणे बंधनकारक आहे, अन्यथा नोकरी सोडावी लागणार आहे. त्यामुळे शिक्षकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. आता सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असणाऱ्या शिक्षकांसाठी ही टीईटी एक अग्निपरीक्षा असून शिक्षकांना सक्तीने सेवानिवृत्त करण्याचा घाट असल्याची शिक्षकांची प्रतिक्रिया आहे. तर दुसरीकडे टीईटी पात्र असलेल्या भावी शिक्षकांमध्ये आनंदाची लाट उसळली आहे. यात 5 वर्षे सेवा शिल्लक असलेल्या शिक्षकांना सूट मिळाली असून पदोन्नतीसाठी मात्र टीईटी आवश्यक आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी सरकारच्या वतीने एक दिलासादायक पाऊल उचलण्यात आले आहे. एक प्रकारे संपूर्ण राज्यात या उपक्रमाची शेतकऱ्यांकरता प्रगतीचं पाऊल म्हणून पाहिलं जातं. शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा असलेल्या बुलढाण्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमा अंतर्गत जिल्ह्यातील 2,18,582 केशरी रेशनकार्ड धारक शेतकऱ्यांचा समावेश झालेला नाही. या शेतकऱ्यांना अन्नधान्य ऐवजी थेट रोख रक्कम देण्यासाठी 3,71,55,540 रुपयांचा निधी शासनाने जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयांना उपलब्ध करून देण्याचा शासनाने मान्यता दिली आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या निर्णयानुसार बुलढाणा जिल्ह्यासह शेतकरी आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या केशरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना धान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेचा लाभ जानेवारी 2023 पासून देण्यात येत आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना अन्नधान्यांच्या वितरणाचा प्रक्रियेतून मुक्तता मिळाली आहे आणि त्याऐवजी आता त्यांना थेट रोख रक्कम मिळत आहे. ज्यांना राष्ट्रीय धान्य सुरक्षा अधिनियम अंतर्गत अन्नधान्य मिळत नव्हते, त्यामुळे शेतकऱ्यांना खाद्य सुरक्षेची गॅरंटी मिळण्याचा एक नवा मार्ग उपलब्ध झाला आहे. पुढील बातमी बघा. ख्यातनाम शिक्षणतज्ज्ञ पद्मभूषण डॉक्टर JP Naik यांच्या कार्याची दखल आंतरराष्ट्रीय स्तरावरही घेण्यात आली आहे. शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता म्हणून शिक्षकांना देण्यात येणाऱ्या आदर्श राज्य शिक्षक पुरस्कारचे नाव डॉक्टर JP Naik आदर्श राज्य शिक्षक पुरस्कार करण्याचा निर्णय उच्च शिक्षण विभागाने घेतला आहे.